I I इकडं प्रियंका करते, तुम्हाला सांगतो चिकन गिरवी केली आहे. इकडं मटण तुम्हाला सांगतो मिठाचं केलं, इकडं भात केलाय, अजून मासा आणायचे तर आता हे केलं.
शिजताय.
इकडं चालू आहे स्वयंपाक.
सकाळचं जेवण आहे, यायला झाला उशीर.
हा, हे सकाळचं जेवण म्हणजे तायपासून आम्ही नाश्ता करून आलोय, काय सांगू. आणि वहिनीला सांगतो कपडे धुवू नका, आले आले कपडे धुवायला बसले ते. बघितलं मीनाक्षी वहिनी, अहो कशाला किती कपडे आहेत हे, काय आराम करा म्हणतोय तर.
नको राहायला. लेकरं आहे ती.
हा आहे का नाही तर काय.
आराम करा.
माझ्या मनाले बघितलं हो का अशी झोपली आणि जागेवर का थोडं हसते, बघितलं हसली हसली हसली, पावसाने भिजून आले. हा
कटाळा आला एवढ्या लांब आले.
हा कटाळा. बाकीचे कुठे पोर? हो का लाईनीने बघितलं हो का. माऊली मोबाईल, राधू मोबाईल, गुड्डा मोबाईल, महाराज महाराज काय नाही बसले आता. आणि ही दुग्या माव असा हो का मोबाईल बघितलं, आले उठून बाबा. असू द्या. मग काय ते तर
तिकडं
कृष्णाला आणलंय की रे?
कृष्णाला आणलंय ना
होय रे, तिथं
हा.
एक इथं आपा
मुक्कामाला राहायचं बहुतेक ते.
मीच म्हणलं काय आणलं ना जेवायला आणायचं असतं की, मीच
जेवण करतो.
अव बाहेरून जेवायचं आणलं नाही म्हणतात.
पहिल्यांदा म्हणलं.
इकडं ताट केले ते हिने.
एकटंच आलं म्हणलं कृष्णाला का आणलं नाही जेवायला,
होय मग इकडं
नाही नाही, ते तर राहणार आहे.
पण आलाच आहे कुठं तर, नाही तर त्याला घेऊन जावं.
मीनाक्षी म्हणे करतात स्वयंपाक.
बांगड्याने भाकर थापायला.
इकडं बघ प्रियंका
मी चांगले थापत होते ना, का का घेतलं माझ्या हातात ना?
केसन टाळलेलं आहे.
काय
मी थापत होते भाकर तर माझ्या हातात नाही घेतलं, म्हणलं ताट कर.
बांगड्याने यायलाच.
असू द्या, करा मिळून करा. झाल्या भाकरी कांदा फिंदा.
बाळा
चला आणा बरं ताट इकडं.
पाणी पाणी पी बाळा, तुला भुका लागला होता काय करावं.
चला जेवण करतो आता. रे बाप्पा चल चल. आणि पोराला मिठाच दे ग ह्यांना. तर मित्रांनो मी बाहेर गेलतो हॉस्पिटलला, जरा कणकणी चालते, एक इंजेक्शन घेऊन आलो. तोपर्यंत बाप्पा तिकडं राणीच्या घरी तिकडे गेली. आले तर आता तवर पोर हो का इकडं बघा, गुड्डा झोपला, माऊली झोपला, ओम झोपला, दुर्गा माव, राधू इकडं मनाली जागी या. मनाली काय झोपा नाही, बघितले का असे पोरं झोपल्या ती.
झोपली मगाशी.
आणि प्रियंकाने काय केलं नियोजन जेवायचं मला बघू द्या. काय केलंय वहिनी जेवाय?
गा मला माहितच नाही का.
आ काय केलंय प्रियंका आता संध्याकाळ? मग चिकन हे आणू म्हणलं मासं, बाप्पा मला नको मासं आणायला, गप बसतो, चिकन आहे तीच राहू दे.
सकाळ आणा आता.
इकडं हिने मटकीची भाजी मस्तपैकी केली या जेवायला. मटकी भाजी आणि बाजरी भाकरी भावाला लय आवडतात बाजरीच्या भाकरी.
म्हणलं गरम गरम द्यावा खायला, लय उशीर केला भाकरी.
हा तर आम्ही दोघं जेवतोय. तर इकडं
का नाहीत म्हणून का नाहीत त्याच्यावर?
होय.
बघा राणे, राणीने पाक म्हणे आपल्या मीनाक्षी वहिनीला साडी आणि हे ती निसवली, काय गरज होती का?
अय आहे दोन खारीक,
पहिल्यांदा आल्या त्या घरी त्याच्यामुळे
हा
दोन सुपाऱ्या, अजून काय त्याच्यात?
दोन नाही, एक एकच असतंय.
तांदूळ दोन दोन आहेत त्याच्यात. आता आता सध्या आणतो दाखवायला, थांब.
आणि बरं साडी तरी बघू कशी ते.
एकच टाकले एखादी.
हा भाऊजी भाकर गार झाली बरं का हो.
कुठे कुठे साडी कसली आहे? हो साडी
आता तर किती खरं खोटं करायला.
साडे पण गेली. मम्मी कुठे आहे? मम्मीला का बोलायला नाही?
जेवायचं उपास सोडायचं झालाय.
होय.
मला दोन खारीक दिसल्या होत्या.
नवीन फोन घेतला मी.
हा, आणि आनंदाची बातमी यूट्यूब फॅमिलीसाठी, आमच्या गट्टूने तुम्हाला सांगतो नवीन मोबाईल घेतलाय पस्तीस हजाराचा.
हा.
पस्तीस हजाराचा, मस्त क्वालिटी फिलिटी आहे, बघितलं. खुश आहे आज. पार्टी द्यायची आहे उद्याच्याला काय?
चिकन केलंय की खावा की.
हा तिकडे हो का. आणि ही साडी बघा, असली साडी दिली
अरे मला दोन खारीक दिसल्या होत्या ह्याच्यात, एक खारीक कोणी खाल्ली ह्याच्यातली?
हे दिसलं असं हळकुंड तुम्हाला.
दोन सुपाऱ्यात आहे, सुपाऱ्या आहे. ए वाट प्रियंका जेवा चल.
वाढलंय तुम्ही जे.
हा, आणि इकडं ए चल पप्पा तिकडंच.
तिथं या.
ए राणे चल तिकडे जेवण कर, चल म्हणा जेवाय. जेवण करतोय आम्ही तिघ जण इकडं.
बघा तुमच्यामुळं काय झालं माझ्या भाकरीचं, चिटकलं सगळे पोळपुटाला, नकाशा झाला भारतात.
काय झालं इकडे? ही काय करते बघा, भाजी हे गरम गरम भाकरी करून आम्हाला देते. आम्ही भाकरी बघा बाजरीची अशा गरम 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 कडक एकदम.
आणि मला म्हणते वांग करताय लागले.
हॉटेलमध्ये अशाच कडक असतात का पातळ भाकरी मटणाच्या भाजीला
बाप्पाला भरीत आवडतं. वांग भाजायला लागले.
मजा जेवणाला
हम्म.
मोठ्या मासा
स्पेशल ह्याच्यात वांग्याचं भरीत.
ही पण दाखवा की.
काय भाकरीला लय चव आली अहो.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता सकाळ झाली. सकाळ सकाळ बच्चे कंपनीचं तुम्हाला सांगतो चालू आहे चहा नाश्ता.
मग झाला आता या सगळे जिकडे तिकडे गेल्या,
बघितलं का? तर गुड्डा हे आपलं म्हणाले कुठे गेली?
खाऊन गेले तिकडे बाहेर सगळे.
वहिनी प्रियंका करतात स्वयंपाक, चपात्या करतात. बाप्पाला बाजरी भाकरी कर काय?
हा.
बाप्पाला चहा चपाती दे. बाप्पा चहा चपाती खातो का? हा हो का? हे आमचं वाघ बघितलं का? खतरनाकच आहे. दात घासतोय पप्पाच. ही नवीन कुठली सिस्टीम? हा दात घासतोय लागा तुझे. असू दे असू दे असू दे असू दे. म्हणाली चहा चपाती खाल्लं का तू?
हा, मी खाल्ली.
खाल्लं ना?
हा.
बर. तर मित्रांनो हे आहे बारामती बस स्टँड आणि ही बारामती बस स्टँड कडून आपण चाललोय इकडं मच्छी मार्केटला. बघितलं किती मोठं बारामती बस स्टँड आहे. काहीतरी म्हणतात तीस कोटीचं आहे. इकडं आहे मच्छी मार्केट. तर मच्छी मार्केटला चालू आहे आपण. इकडं मच्छी मार्केट भाजी मार्केट आहे. मेजर आलाय ते फॅमिली, तर तुम्हाला माहित आहे ताजे ताजे मच्छी भेटते. खूप मोठं मच्छी मार्केट आहे. दाखवतो तुम्हाला, चालतंय. ही बघा ह्या पाठीमागे भाजी मार्केट आणि हे आहे मच्छी मार्केट, तीन मजली आहे मोठं. चला आता इकडं गाड्या हे अशा लागल्यात. सकाळ सकाळ ताजी ताजी मच्छी येतात आतमध्ये. चल ओम इकडं. ओम माझ्या बरोबर आलाय पिशवी घेऊन.
असले मासे आहेत. कसे आहेत?
काय मासे?
चिलापी
शंभर एकशे वीस आहे.
हा कसला हे मासा आहे काय? बघू द्या मला. ही काय?
ती झिंगा आहे.
झिंगा. ताजेत नाही?
आता आली गाडी.
होय,
सगळे ताजे मासे आले.
इकडं मासे तोडून देतात बघा असे. तर इथं आपलं झालेलं आहे मासं, तीन किलो घेतल्यात. मच्छी आणली बघा इकडं, भिजाय घातली आहे. हे मिठाच्या पाण्यात हे ते चांगलं तुम्हाला काय जमतंय.
मला नाही धुवला येत ताईला.
हा
ताई धुतन मला नाही येत आहे.
वहिनी तुम्हाला मासं धुवा येतात वय? हा कसं काय लाईट गेली आहे का?
नाही की.
काय करता या?
बॅग भरायला सांगितलं.
तसंच कपाट उघडा, त्यात पण लय आहे कपडे.
तीच लय झाल्या ती वैताग आला मला. कपडे
कोणाला काय झालं या?
काय माहित कोणाला काय झालं.
काय झालं सांगा लवकर, सांगा लवकर कोणाला काय झालंय?
काय नाही. काय नाही.
जुलाब झाले वय तुला? हा गोळी आणायची वय? हा
जा तू खेळा, मोबाईल ठेवते, खेळा चल.
माऊली, माऊली त्याला चाक नाही तुटल्यात.
तसं ठेवतोय. तसंच ठेवतोय तो.
वहिनी काढतात पसारा.
पसरा नाही बाहेर ठेवतोय.
नुसतं मोबाईल पाहिजे ह्यांना, मोबाईल मोबाईल शिवाय तुम्हाला सांगतो काय सूत्र हलत नाहीत.
दादू खेळायचा म्हणलंय ना बाहेर तुला, उठा खेळायचा.
बघितलं
पप्पा मी गेम बघते. असं कसं गेम?
गेम कशाला तुम्ही डाउनलोड केली असेल?
समजे कपडे झाल्यात, इथं कपडे, इथं कपडे, खाली इकडं इकडं वर.
गेम आहे त्यात?
नाही, व्हिडिओ.
प्रियंका चल, पाणी तापले का?
पाणी नाही काय घ्या बादली भरून त्या भाऊजीला दुसरं
चल आता आंघोळ करतो मस्त पैकी. काय करतो?
दुसरं पाणी ओतून घ्या बादली भरून मी द्या मला.
बरं बरं.
तापाय भाऊजी राहिला.